घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. तथाकथित महासम्राट राजेंद्र गलानीवरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून महाराष्ट्र लिकरकडून वालचंद बापूजी हॉटेलचे मालक राजेंद्र पैलवान यांनी घेतली पत्रकार परिषद. धुळ्याच्या तथाकथित मद्य सम्राट राजेंद्र गलानीवरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून महाराष्ट्र लिकरकडून बनावट देशी संत्रा व टँगो दारूचा पुरवठा करणारे यांच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून वालचंद बापूजी हॉटेलचे मालक राजेंद्र पैलवान यांनी घेतली पत्रकार परिषद. आमच्या वडिलोपार्जित देशी दारूचे लाय- लायसन असल्याने हजारो वर्षापासून हा व्यवसाय सुरू आहे. धुळे शहरात राजेंद्र गलानी हे एकच डीलर असल्याने बनावट माल देतात व तक्रार केली किंवा माल बदलून द्यावा तर अरेरावी भाषा मॅनेजर यांच्याशी बोलतात. आम्ही वर्षाकाठी शासनाला जवळजवळ पंधरा लाख रुपये महसूल भरतो, तसेच इन्कम टॅक्स हा वेगळा भरतो. एका दिवसात पस्तीस खोके दारूचे विकले जात होते, परंतु डुप्लिकेट माल देत असल्याने ग्राहकांना उलट्या व मळमळ होऊन दारू बाटली अंगावरती फेकून पैसे परत मागतात. बाटलीत स्पष्ट घाण दिसते आणि आम्ही कधीही उधार घेत नाही, चेकने रोख माल घेतो. नकली दारूमुळे एक खोकाही विक्री होत नाही म्हणून दुकानच बंद केले आहे. दारूबंदी अधिकारी, मुंबई दारूबंदी अधिकारी, जिल्हाधिकारी यांना तसे निवेदनद्वारे निवेदनही दिले. धुळ्यात एकच डीलर असल्याने राजेंद्र गलानी हे मनमानी करून नकली दारू विक्री करतात, यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून महाराष्ट्र लिकरकडून वालचंद बापूजी हॉटेलचे मालक राजेंद्र पैलवान शिंदे, मॅनेजर व त्यांचे सहकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन कारवाईची मागणी केली आहे.
बरेच लोक, मी काउंटरवर बसेल असतो संध्याकाळी, लोक विचारतात पैलवान ही दारू अशी कशी काय? मी म्हणतो सर काय झालं? ते म्हणतात डायरेक्ट चक्करवर आले, वांतीवर आजारी पडू आलो, असं तुमच्याकडे होऊ राहिलं. आम्हाला वाटलं बा लोक खोटं बोलत असतील, एक खोटं बोलेल, दोन खोटं बोलेल, कमसे कम शंभर एक लोकांची कंप्लेंट आली म्हणून माल आम्ही बंद करून टाकलं विकणं. मग राजेश गलानीला फोन केला, रात्री एक वाजता फोन केला, तर मॅनेजरला त्याने जवाब नाही दिला. मग सकाळी दिला, म्हणजे काय कशाबद्दल फोन केला? मॅनेजरने फोन केला, मी बोलत नाही, त्यानंतर फोनवर बात कर भाऊ, लोकांची कंप्लेंट आहे. नंदू पाटीलनी फोन केला, त्यांनी उत्तर दिलं जे माल आहे तोच मिळणार आहे माझ्याकडे, दुसरा माल नाही.
पटेल तर घ्या, नाही तर नका घ्या. नंदू म्हणे तुम्हाकडे सर आम्ही चेक देऊन माल घेतो, फुकट माल घेत नाही, उधार घेत नाही, आणि तुम्ही आम्हाला चांगला तरी माल द्या, बदली तरी करून द्या, शिकायत येते तो बदली करून मिळणार नाही, पटेल तर घ्या. मग धुळ्यात एकच ट्रेड असल्यामुळे आम्हाला मजबुरीने त्यांच्याकडून माल घ्यावा लागतो. आणि आजच्या तारखेला दुकान मी बंद करून टाकलं, क्योंकि माल गेला तिला लोक मेला, एखादा जर व्यक्ती मेला काही झालं सकाळी आमच्यावर तो पडेल. आम्ही बिल देऊन पैसे देऊन माल मागवतो आणि ते बी बी याच्याने चेकने माल मागवतो सर. पन्नास वर्षापासून दुकान आहे, ते दुकान आता माझ्या शिल्पा रा राजेंद्र शिंदे यांच्या नावावर आहे. राजेश चंद्रमल गलानीकडून माल आलेला आहे. आम्ही चेकने माल मागवतो, चेक देतो, चेकने माल मागवतो, गव्हर्नमेंटला टॅक्स भरतो, रिन्यू भरतो, सर्व क्लिअर असताना त्यांना माल गलत आल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं तर बुवा वारंवार तुमच्याकडून आमच्या आमचं दुकान कमी चालायला लागलं, पहिले फुल चालायचं कमी चालतंय, माल गलत येतोय. राजेश गलानी ऐकून घ्यायला तयार नाही, तो म्हणत जे ते घ्या. डीलर एकच असल्यामुळे मजबुरीने माल उचलावा लागतो लोकांना. बरेचसे लोक कंप्लेंट करू शकतात, पण काही लोक सामने येऊन नाही राहिलेत. फक्त माझ्या दुकानाचे गिऱ्हाईक वापिस जाऊ राहिले आणि माल गलत आलेले आहे. मी दारूबंदी खात्याला बी काल अधिकाऱ्यांना सांगितलं, सर म्हणतं बघा हे बाटल्यांमध्ये बॅच नंबर नाही आहे, बॅच नंबर याच्यावर नाही आहे, त्यानंतर याच्यात मालमध्ये घाण आहे, नकली माल आलेला आहे, गिऱ्हाईकांची शिकायत आहे, वांत्या होत आहेत, चक्कर येत आहेत आणि आमच्या नाव आम्हाला हॉटेलमध्ये बरं वाईट बोलून लोक निघून जाऊ राहिलेत आणि नुकसान होऊ राहिलं, आमचं दुकानसुद्धा कमी चालतंय. दारूबंदी अधिकारी सांगितलं आम्ही चौकशी करतो आणि अहवाल दाखल करतो बा, एवढं त्यांनी मला आश्वासन दिले. आणि शक्यता राज्य उत्पादनकडं वरती ब बॉम्बेला बी जायचं आहे, हे हे खोके घेऊन कमिशनरकडं स्वतः मी जाणार आहे बुवा. माझी दखल जर इथल्या दारूबंदी खात्यांनी जर घेतली नाही तर मी डायरेक्ट वरती कमिशनरकडे माझ्या फॉर्च्युनरमध्ये खोके टाकून कमिशनरच्या ऑफिसमध्ये स्वतः घेऊन जाणार आहे. आज माझी स्वतःची गिराईकीसुद्धा कमी झालेली आहे, आज माझा धंदा खलास होऊ राहिला आणि दुकान चालत नाही. मी त्यांना कंप्लेंट केली माझ्या मॅनेजरनी, तो म्हणतोय जो माल आहे तो मिळेल, पटेल तर घ्या नाही तर नका घ्या. आम्ही सांगितलं, मागं बी कंपनी स्वतः ऑफिसला गेलेले, मागं पाच दहा वेळा बोलो राजेश थोडा माल गलत आ रहा देखो हमारे तरफ हमारा दुकान कम चल रहा, आणि तो म्हणतो जे मिळेल ते घ्या. आणि त्यानंतर मला शंभर रुपये खोक्या मागं जास्ती आहे, काय कारण ते समजायला मार्ग नाही. लोकांना शंभर रुपये कमी आहे आणि राजेंद्र वालचंद शिंदे यांना शंभर रुपये खोक्यामागे जास्त लावतोय. आणि मी तो म्हणतो गलत अगर माल निघत असेल दारूबंदीने चेक करा आणि राजेश चंद्रमल गलानी यांच्यावर गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करायला पाहिजे दारूबंदी खात्याने, आणि याला सोडायला नाही पाहिजे.
भलन भलन त्यांनी समजा आता बदलून दिला तुम्हाला माल आणि चांगल्या प्रकारे चांगला उत्तम दर्जाचा माल दिला, तर तुम्ही तक्रार मागे घ्याल का?
नाही, ही जी तक्रार डुप्लिकेट माल आलेली ही तक्रार मागं नाही घेणार. त्यांनी चांगला माल दिला तर आपण त्यांचं चांगलंच नाव काढू ना. जो माल गलत आलेला आहे मी कसं काय माघार घेऊ, मी घेऊ नाही शकत ना. समजून घ्या. त्यांनी आता मला बदलून जरी दिला आणि म्हणतो दुसरा देतो, तो चांगला देईल, आणि हा गलत माल आलाय, लोकांना कम आजारी पडलेत, चक्करीवर आहेत, वांत्यावर आलेत, माझ्या दुकानाचं नाव खराब, वालचंद बापूजी ग्रुपचं नाव खराब केलं ना त्यांनी, तर मी माघार नाही घेऊ शकत कंप्लेंट. आणि जर मला दारूबंदी खात्याने जर न्याय नाही मिळाला, हे सारे खोके मी कमिशनर ऑफिसला घेऊन जातोय, स्वतःच घेऊन जातोय.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.